ओबीसीतूनच आरक्षणाच्या मागणीवर ठाम असाल तरच मराठा नेत्यांनो या रॅलीत आणि सभेत सहभागी व्हा, अशी अट आता मराठा आंदोलकांनी नेत्यांना घातली आहे. येत्या ऑगस्टमध्ये मनोज जरांगे यांची सभा पुण्यात होणार आहे आणि त्या सभेसाठी ही अट घालण्यात आली आहे. आता ही अट लक्षात घेता कोण कोण मराठी नेते या रॅलीला उपस्थित राहतात, कशा पद्धतीने त्यांची भूमिका ते स्पष्ट करतात हे पाहणं औत्सुक्याचं असेलच, पण त्याचबरोबर मनोज जरांगे यांच्याकडून घालण्यात आलेली ही अट महाराष्ट्राच्या राजकारणात कशा पद्धतीने बदल घडवून आणते ते बघूयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहतात BAKHARLive. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्याकडून महाराष्ट्रभरामध्ये शांतता रॅलीचं आयोजन करण्यात येत आहे. याच पद्धतीची रॅली पुण्यात देखील आयोजित करण्यात येणार असून या रॅलीसाठी मनोज जरांगे पाटील ऑगस्टमध्ये पुण्यात येणार आहेत. पुण्यामध्ये मराठा समाजाकडून पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आलं होतं. या पत्रकार परिषदेमध्ये शांतता रॅलीबाबतची माहिती देण्यात आली. पुण्यात काढण्यात येणाऱ्या शांतता रॅलीची सुरुवात सारसबाग इथल्या तळ्यातील गणपती इथून होणार आहे. ही रॅली बाजीराव रोड मार्गे आप्पा बळवंत चौकातून rally Chhatrapati Shivaji Maharaj military school इथल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी जाणार आहे. जंगली महाराज रस्त्यानं रॅली पुढे जाऊन डेक्कन इथल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून अलका टॉकीज चौकात मनोज जरांगे यांची सभा होणार आहे. या रॅलीमध्ये राजकीय पक्ष त्यांचं नाव पद बाजूला ठेवून सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात आलंय. नगरसेवक, आमदार, खासदार, राजकीय पदाधिकारी यांनी सहभागी होण्याचंही आवाहन यावेळी करण्यात आलंय. पंचवीस लाख लोक रॅलीला येणार असल्याचं मराठा समन्वयक समितीकडून सांगण्यात आलंय. अन्य समाजाचं आंदोलन होताना बाकी समाजाचे राजकीय लोक येत असतील तर आता मराठा समाजाचे राजकीय नेत्यांनी देखील यावं. आमचं मराठा नेत्यावर बारीक लक्ष राहील, कोण नेते येतात आणि कोण बाहेरून पाहतात, मात्र येताना राजकीय नेत्यांनी मराठा समाजाला ओबीसी मधूनच आरक्षण द्यावं या मागणीवर ठाम राहावं असं आंदोलकांकडून सांगण्यात आलंय. या दिवशी दुकान आस्थापन सुरू राहील, कोणालाही अडचण होणार नाही यासाठी दोन हजार पेक्षा जास्त स्वयंसेवक आयोजनात सहभागी असतील. आंदोलकांसाठी डेक्कन नदी पात्रात पार्किंगची व्यवस्था असेल असं सांगण्यात आलंय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.